संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय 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 भीम! जय भीम, जय भीम! भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा! भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा! भारतीय संविधानाचा! भारतीय संविधानाचा! अरे, आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! परभणी येथील घटनेचा भीम ब्रिगेड.
क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजकंटकाचा, जातीवादी समाजकंटकाचा पुतळ्याचा दहन आम्ही केले. त्याचे कारण असे आहे की परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व त्याच्यासमोर असलेली संविधानाची उद्देशिका, त्याचे फलक, या पुतळ्याच्या दोन्ही पुतळ्याची त्यांनी विटंबना केली आणि त्याला पोलीस प्रशासन असेल किंवा शासन प्रशासन असेल यांनी त्याला माथेफिरू म्हणून असे घोषित केले. पण माझी अशी विनंती आहे की आणि आमच्या निदर्शनात असं आलं आहे की आम्ही महाराष्ट्र असेल, Amravati जिल्हा असेल, शहर असेल आणि कोणताही तालुका असेल, त्या तालुक्यामध्ये आम्ही जर पाहिलं तर अनेक माथेफिरू फिरतात, अनेक पागल लोकं फिरतात, काही बाहेर देशातले लोकं इकडे आले आहेत ते फिरतात, पण ते त्यांना अनेक पुतळे, महापुरुषांचे पुतळे लागतात, पण ते कधीच अशी नीच घटना करत नाहीत. पण यानं कशी केली? यानं त्या ठिकाणी असलेले मंदिर आहेत, हे आहे, पुतळे आहेत, त्या ठिकाणची त्याने विटंबना केली नाही. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाच्या फलकाची ज्याने विटंबना केली, तोडफोड केली, म्हणून हा माथेफिरू नसून याने हे हेतुपुरस्सर केले आहे आणि हेतुपुरस्सर केले असून त्याला जाणीवपूर्वक कोणीतरी करायला लावलं आहे. याच्या मागे सुद्धा मास्टर माइंड आहे. माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्ही बदलापूर येथील घटनेच्या आरोपीला आपण एन्काउंटर केले, त्याचप्रमाणे याचं एन्काउंटर करा किंवा याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.